तुम्ही मनी प्लांट लावलाय किंवा लावला नसेल तर आवर्जून दिवाळीत लावा आणि असेल तर वास्तुशास्त्राच्या नियमांचं पालन करताय ना तर तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि नसेल लावला तर यानुसार लावा. तर वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट दिवाळीत का लावावा, कोणत्या दिशेला लावावा, कसा लावावा, तर चला त्याबद्दल थोडं जाणून घेऊया. जर आपण हिरवीगार झाडे पाहिली की मन आपोआप प्रसन्न होतं, मन वातावरण प्रसन्न होतं. त्यातही अशी काही झाडे जी घरात संपन्नता देणार आहेत, आनंदाचं सुखसमृद्धीचं वातावरण होणार आहे, घेऊन येणार आहेत, तर अशी झाडे आवश्यक आपल्या घरापाशी आसपास हवीत. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट नक्की हे घरापाशी असावं. आर्थिक वृद्धीसाठी त्यासोबतच प्रामाणिकपणा आणि कष्टही हवं. उपाय म्हणून मनी प्लांट हवा. मनी प्लांट लावलाय किंवा लावताय, कुठेही कोपऱ्यात लावला आणि ठेवला चालणार नाही. मग म्हणायचं आमच्यात आहे पण कुठे काय त्याचा चमत्कार झालाय. त्याला योग्य दिशाही हवी ना. तेव्हा पोतं भरून पैसा म्हणत नाही पण थोडाफार तरी फरक पडेलच. त्यासाठी मनी प्लांट आग्नेय कोपऱ्यात घराच्या म्हणजे पूर्व दक्षिणच्या मधला आग्नेय कोपरा म्हणजे घराच्या किचनच्या दिशेला, त्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो, आर्थिक वाढ आणि प्रगती होते. वास्तुशास्त्रानुसार तो आग्नेय दिशेला लावला तर ग्रहदोष असेल तर तो सुधारतो, शुक्र ग्रह बलवान होतो, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती असेल तर ती सुधारते, वैवाहिक जीवन चांगले होते, सुख समृद्धीचे होते. तसेच मनी प्लांट ईशान्य दिशेला लावू नये म्हणजे उत्तर पूर्व दिशा त्या निषिद्ध मानल्या आहे. तर मनी प्लांट शुक्ल पक्षातील अष्टमीपासून कृष्ण पक्षातील सप्तमीपर्यंत मनी प्लांट लावावा, तो त्यासाठी शुभ मानला जातो, त्याची शुभ फळे मिळतात. कधीतरी लावण्यापेक्षा दिवाळी दिवशी, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन या दिवशी लावावा. आवर्जून या दिवशी मनी प्लांट नसेल तर तुम्ही आवर्जून लावा. त्याची वेल नेहमी वरच्या दिशेने वाढली पाहिजे, त्यासाठी त्याला काहीतरी सपोर्ट द्या. तसेच त्याच्या वाढत्या वेलीला सपोर्ट द्यावा, कारण जमिनी अशाच पडू देऊ नका, त्यांना सपोर्ट द्या आणि त्यावरती कायम वाढत राहिला पाहिजे. तशीच तुमची धनसंपत्तीची वृद्धी होते. पाणी सुकलेली किंवा पिवळी पडलेली मनी प्लांटची पाने लगेच काढून टाकावी, त्याचा सुखसमृद्धीवर अडथळा येतो. काही म्हणतील आमच्याकडे मनी प्लांट आहे पण अजून काहीच फरक पडत नाही, तर आवर्जून काय करा, त्याची दिशा योग्य ठेवा, व्यवस्थित काळजी घ्या, त्यासोबतच तुमचे प्रामाणिकपणा आणि कष्टही हवं. तर अशा प्रकारे जर मनी प्लांट लावला नसेल तर या दिवाळीमध्ये आवर्जून लावा. आणि तसेच मनी प्लांटची काळजी घेणे सोपे असते. तेजस्वी पण अप्रत्यक्ष थोडासा सूर्यप्रकाश आणि कमी पाण्याची गरज. सूर्यप्रकाश थेट असेल तर पाने वाळतात, जळतात. रोज पाणी देण्याची गरज नाही. मातीचा वरचा थर कोरडा झाला तर पाणी द्या, जास्त पाणी दिल्याने ते खराब होऊ शकते. माती सुपीक आणि निचरा होणारी वापरा. महिन्यातून एकदा सामान्य खत वापरा. पाण्यात मनी प्लांट लावलाय, 2 आठवड्यातून पाणी बदला. दाट वाढीसाठी त्याची लांब झालेली पाने कापा. मनी प्लांट घरात सकारात्मकता समृद्धी आणते, हवेतील प्रदूषण कमी करण्यास मदत करते.
मनी प्लांट घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवू नये असे मानले जाते. अधिक चांगल्या वाढीसाठी मनी प्लांट लटकत्या कुंडीत वेलीसारखे वाढवणे चांगले असते. आणि नक्की आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी एक छोटासा प्रयत्न किंवा उपाय करा. व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.